सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराज सांगितले, पण आज जो सर्वांकडे chava चित्रपट गाजत आहे तो chava चित्रपट ती बघून एक छोटीशी कविता मी बनवली आणि ती आपल्या समोर सादर करण्याचा प्रयत्न करतो. फितुरी करून लाखो कुत्र्यांनी एकटा घेरला होता आपला वाघ.
हं.
फितुरी करून लाखो कुत्र्यांनी एकटा घेरला होता आपला वाघ. मरण दिसत होतो डोळ्यासमोर, तरी तो सरला नाही माग.
वा वा.
अंगाची सारी काढली होती साल, अंगाची सारी काढली होती साल. काय सांगू इतके झाले होते हाल. सांगा का वाटत असेल त्यांच्या जीवा, अरे सांगा का वाटत असेल त्यांच्या जीवा. अरे सह्याद्रीच्या कुशीत आज अमर झाला छत्रपतींचा chava. अरे सह्याद्रीच्या कुशीत आज अमर झाला छत्रपतींचा chava.
क्या बात, क्या बात.
अरे शंभू राजांच्या जखमा पाहून रडत होता सुद्धा रक्त. मौत से क्यों नहीं डरता है संभा, असं म्हणत होतं दिल्लीचाही तख्त. नखे काढली, डोळे काढली, जीभ छाटली, वेदनांचा पाऊस पडत होता साऱ्या मनी. शिवरायांनी निर्माण केलेल्या स्वराज्यासाठी त्यांचा बछडा रक्ताचा करत होता पाणी. पाऊस, वारा, ऊन, पशु पक्षी सुद्धा करत होते माझ्या शंभूरायासाठी दुवा. अरे सह्याद्रीच्या या पावन कुशीत आज अमर झाला माझा छत्रपतींचा chava, माझ्या छत्रपतींचा chava. आपल्या डोळ्यात जर साधक हसरं गेलं तर आपल्या डोळ्यातून अश्रूची वाहते नदी. लाल बुंद तापवलेल्या लोखंडी सळ्या घुसवल्या आर पार माझ्या शंभूरायांच्या डोळ्यामध्ये. का सहन केलं राजा एवढं कोणासाठी, तर रयतेच्या सुखासाठी आणि हिंदू स्वराज्यासाठी. माझ्या राजाच्या बलिदानाने प्रत्येक घरात घरात आज पेटत आहे स्वातंत्र्याचा दिवा. या सह्याद्रीच्या पावन कुशीत आज अमर झाला माझा छत्रपतींचा chava, माझ्या छत्रपतींचा chava. किती किती सहन केलं राजा तुम्ही, शिवरायांचा पुत्र असल्याने तुम्ही थोडाही पडला नाही कमी. जोपर्यंत हा देह आहे, जोपर्यंत हा देह आहे तोपर्यंत मी कायम करीत राहील तुमची सेवा. शिवरायांचा हे कट्टर मावळा असल्याने माझा मानाचा मुजरा स्वीकारावा, माझा मानाचा मुजरा स्वीकारावा. आणि या सह्याद्रीच्या पावन कुशीत आज अमर झाला छत्रपतींचा chava. या सह्याद्रीच्या पावन कुशीत आज अमर झाला छत्रपतींचा chava, छत्रपतींचा chava. धन्यवाद.